मी एवढं बोलून गेल्यावर त्या शनिवारी त्या मॅडम काय बोलला? ऑफर देऊन गेलो, बरोबर?
सगळ्या मॅडमच्या ना एवढं लक्षात ठेवा.
काय आणि आणि काय ऑफर? बोल की काय ऑफर? ऑफर ऑफर काय?
मुख्याध्यापक यांना नागरिकांनी दिला चोप. कोरोची येथील गावबाग कन्या विद्यामंदिर येथील मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांना नागरिकांनी चांगला चोप देत कार्यालयातून बाहेर काढले. याबाबत अधिक माहिती अशी की दोन दिवसापूर्वी मुख्याध्यापक भोकरे यांच्या विरोधात शाळेतील मदतनीस यांनी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांच्याकडे तक्रार दिली होती. त्याची दखल घेत ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना चांगलेच धारेवर धरले होते. याची तक्रार गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे देण्यासाठी आज कन्या विद्यामंदिर या ठिकाणी ग्रामपंचायतमधील सरपंच व सर्व सदस्य हजर असता मुख्याध्यापक भोकरे यांना सरपंच व सर्व सदस्यांनी केलेल्या वर्तणुकीबद्दल चांगलेच धारेवर धरले. तेथे हा सर्व प्रकार घडत असताना त्या ठिकाणी आलेल्या नागरिकांनी मुख्याध्यापक भोकरे यांना केलेल्या वर्तणुकीबद्दल त्यांच्या अंगावर जाऊन चांगला चोप दिला व त्यांना शाळेतून बाहेर काढले. सदर प्रकार घडत असताना मारहाण केलेले मुख्याध्यापक भोकरे यांनी शाळेतून पलायन केले. याविषयी सरपंच भोरे यांनी ग्रामपंचायतीमध्ये सर्व सदस्यांची तात्काळ बैठक घेऊन भोकरे यांना निलंबन करण्याची मागणी ठराव करत गट शिक्षण अधिकारी यांना बोलावून निवेदन देणार असल्याचे त्यांनी सांगितले. पाहत रहा N fifty one news.
ए, विचारू द्या. सरपंच, विचारू दे, विचारू दे जरा. काय ऑफर ऑफर काय दिली विचारू दे.
हो की.
तुझ्या नवऱ्यानं बायकोची
चला तिकडं. बाई चला.
काय? म्हणून तुम्हाला या म्हटलो.
चला बाई.
हा, ते विचारू दे का? हे बघा.
तुमचं लायकी पण
काल काल काय बोलास? काल मी एवढं बोलून गेल्यावर त्या शनिवारी त्या मॅडम काय बोललास? ऑफर देऊन गेलो, बरोबर?
सगळ्या मॅडमच्या ना एवढं लक्षात ठेवा.
अहो, ते समोरच बोलले.
काय आणि आणि काय ऑफर? बोल की काय ऑफर? ऑफर ऑफर काय? काय ऑफर? काय ऑफर होती? बोल तर काय ऑफर होती?
काय नवऱ्यानं बायकोची का ऑफर दिली?
काय दिली सांग बरं जरा.
तेच म्हणाले, तुम्ही तुमच्यासारखी शिक्षक आहे तुम्ही, लाज वाटायला पाहिजे जरा.
काय सांग की काय?
मी सांगतो सर, चला.
स्वच्छता इथनं बदली घ्यायची.